नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 29 नोव्हेंबर 2025. तर दक्षिण भारतामध्ये चक्रीवादळ तयार झालेलं आहे आणि त्या चक्रीवादळाचा परिणाम राज्यामध्ये होणार आहे आपल्या. त्यामध्ये प्रामुख्याने ते जिल्हे म्हणजेच लातूर, धाराशिव, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि तसेच नांदेड या जिल्ह्यापर्यंत या चक्रीवादळाचा परिणाम होणार आहे. टेहाळणी या चक्रीवादळाचं नाव आहे असं मला वाटतं, टेहाळणी का असं. त्या चक्रीवादळाचा परिणाम आपल्या ह्या भागामध्ये होणार आहे आणि हा त्या परिणाम म्हणजे नुसतं ढगाळ वातावरण राहणार नाही, तर त्यामध्ये काही भागामध्ये पावसाचा पण अंदाज आहे. त्यामध्ये हे जिल्हे जे ह्या जिल्ह्याचे जे नावं घेतलेले आहेत या जिल्ह्यामध्ये पेंडवणी का होईना, हलक्या स्वरूपाच्या, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पेंडवणी का होईना तिथे पाऊस पडणार आहे. पण सर्वदूर पाऊस पडणार नाही, काही भागामध्ये तो पाऊस पडणार आहे. त्यामध्ये औसा, निलंगा या भागामध्ये सुद्धा पाऊस पडू शकतो. तसेच तुळजापूर किंवा बार्शी, कुर्डवाडी आणि सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. किती तारखेला? 2 तारखेपासून तर 4 तारखेच्या दरम्यान, म्हणजे त्यामध्ये ह्या 3 दिवसामध्ये 2 ते 3 डिसेंबरच्या दरम्यान, म्हणजे ते 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला एक तरी पाऊस हा त्या भागामध्ये काही ठिकाणी पडलेला तुम्हाला मी दाखवणार आहे, दिसणार आहे. तर आपल्या विरुद्ध मी कालपर्यंत मी म्हणजे आजपर्यंत मी आतापर्यंत मी बोललेलो नव्हतं 4-5 दिवसापासून. तर परत अजून काल माझ्या विरुद्ध त्यांनी अजून पुन्हा शब्द काढले की माझ्या विरुद्ध शब्द काढले की तू जरी चॅलेंज करीत असला तर माझे सबस्क्रायबर बघ तू, माझे सबस्क्रायबर, माझी ID खूप मोठी आहे, त्या IDला मी मोजत नाही आहे, कारण अंदाज किती घुमाघुमी केलेली आहे ही मला माहीत आणि शेतकऱ्याला पण माहीत आहे किती घुमाघुमी करून शब्द वापरलेले आहेत, किती घुमवणार माणूस आहेस तू तर. आणि अजूनही तुला ओपन चॅलेंज आहे की तू पाऊस सांगितलेला नाहीस आणि त्याच अंदाजावर ठाम राहतो की जे की 2, 3, 4 डिसेंबरला तू पाऊस सांगितलेला नाहीस आणि त्याच अंदाजावर ठाम राह. आणि मी ह्या जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितलेला आहे, किंबहुना पेंडवणी का होईना हा पाऊस माझ्या अंदाजामध्ये आहे. पण तुझा तुझा अंदाज तू कायम ठेव, फक्त आता पुढे बोलू नको, कारण इथून पुढे तू माझ्या नादी लागलास, कारण तुझं सर्व पितळ मी उघडं पाडणार आहे. कारण मी आतापर्यंत अजून तू जे फोन केलास मला जाऊ द्या की मिटवून घेऊ आपण, काय बोलायचं नाही, ह्याच्यावर मी ठाम होतो की जाऊ द्या म्हणलं काय नाव घ्यायचं नाही. परत अजून 2-3 दिवस शांत राहिलास आणि परत अजून कालच्या व्हिडिओमध्ये तू मला माझं नाव न घेता अजून माझ्यावर बोललास, याच्याबद्दल मी तुला आता ह्या व्हिडिओमध्ये बोलत आहे. तर अजूनही तुला ओपन चॅलेंज आहे की त्या भागामध्ये पाऊस पडलेला तुला पेंडवणी का व्हायना मी दाखवणार आणि तुझा अंदाज आहे की पाऊस नाही आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता कोणाचा अंदाज अचूक निघणार आहे तर. आणि आता ही मला ह्याच्यामुळे काय होणार आहे की अजून पुढे प्रोत्साहन जे की आतापर्यंत मी शांत होतो की शेतकऱ्यांचे काय फायदा हो, जाऊ शेतकरी बघून घेतील, कोणाचा शेतकऱ्यांना पण आपल्याला कळतंय की कोणाचा अंदाज चांगला आहे, कोणाचा अंदाज खोटा हे कळतंय. पण काही म्हणजेच बोलण्यामध्ये हुशार तरबेज, नुसतं बोलण्यामध्ये अंदाजामध्ये नाही, अशा व्यक्तीला शेतकऱ्यांनी ओळखून घ्यावे. तर 3-4 डिसेंबरला तर पावसाची शक्यता आहे आणि थंडी येणार आहे का आपल्या अंदाजाकडून थंडी, तर थंडी ह्या वर्षी रेकॉर्ड तोड ब्रेक थंडी पडणार आहे डिसेंबरमध्ये शेतकरी मित्रांनो. त्यावेळेस म्हणजे थंडीचा वाढ होणार आहे ती 7 डिसेंबरपासून थंडीमध्ये वाढ होत होत ती जवळपास 15 ते 20 डिसेंबरला रेकॉर्ड ब्रेक थंडीचा अंदाज आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं तर डिसेंबरमध्ये कुठल्याही तारखेला डिसेंबरमध्ये रेकॉर्ड तोड ब्रेक थंडी पडण्याची शक्यता आहे आणि ही थंडी खूप चांगली जास्त असणार आहे की रेकॉर्ड ब्रेक थंडी पडणार आहे. तर हा आपला अंदाज तुम्ही लक्षात घ्या. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.